महिला आर्थिक विकास महामंडळ मार्फत महिलांसाठी जेंडर ट्रान्सफॉर्मेटिव्ह मेकॅनिझम उपक्रम. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत खुशिया लोकसंचालित साधन केंद्र सी एम आर सी चंद्रपूर यांच्या वतीने जेंडर ट्रान्सफॉर्मेटिव्ह मेकॅनिझम उपक्रमाअंतर्गत ग्रासरूट चॅम्पियन फॉर स्वयंसहायता समूह महिला महाराष्ट्र हा विशेष कार्यक्रम नियोजन भवन येथे पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून महिला आर्थिक विकास महामंडळ नागपूर विभागाचे विभागीय सल्लागार राजू इंगळे, विभागीय उपजीविका सल्लागार अमित झाडे, जिल्हा समन्वय अधिकारी महिला आर्थिक विकास महामंडळ प्रदीप काठोळे, सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी रुपेश शेंडे आदी उपस्थित होते.